नमस्कार मंडळी, मी जाई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये भरपूर दिवस टिकणारे अर्धा किलो रव्याचे बिना पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. आता बिना पाकाचे लाडू असतात की नाही, त्यामध्ये आपण पाणी किंवा दुधाचा वापर अजिबात करत नाही, त्यामुळे ते लाडू खाताना थोडेसे करकरीत लागतात. तर या व्हिडिओमध्ये मी अशा भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचे हे लाडू अगदी मऊसूत पेढ्यासारखे लागतील. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. आणि इथे मी तुम्हाला प्रत्येक साहित्याचं प्रमाण, वजनी आणि वाटी सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे लाडू बनवायला अगदीच सोपं जाईल. तर सुरुवातीला आपण साहित्यापासून सुरुवात करूयात. तर बिना पाकाचे रवा लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 मोठ्या वाट्या बारीक रवा घेतलाय आणि हा वजनी प्रमाणात बरोबर अर्धा किलो रवा आहे. तर लक्षात घ्या की इथे आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा आहे, मोठ्या रव्याचा वापर करायचा नाहीये. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्या आणि मग वापरायला घ्या. आणि त्याचसोबत ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी बरोबर 1.5 वाटी पिठी साखर घेतली आहे आणि ही पिठी साखर वजनी प्रमाणात बरोबर 300 ग्रॅम आहे. आणि त्याचसोबत इथे मी ज्या वाटीनी रवा आणि पिठी साखर मोजून घेतली त्याच वाटीनी इथे मी बरोबर अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय. आणि हो, हे तूप मी न वितळता असंच मोजून घेतलेलं आहे आणि इथे मी घरी बनवलेलं म्हैशीचं तूप वापरलेलं आहे. आणि जर तुम्ही इथे गाईचं तूप वापरलं तरी देखील चालेल. आणि त्याचसोबत इथे आपल्याला एक मोठा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवतीये. आणि शक्यतो रवा भाजताना जाड बुडाची कढई घ्यायची, त्याने काय होतं रवा पटकन करपला जात नाही आणि छान खमंग असा भाजला जातो. आता या कढईमध्ये आपण मोजून घेतलेला रवा घालून घ्यायचा आहे आणि आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि या रव्याला आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी डायरेक्ट कढईमध्ये रवा भाजायला घेतला, आधी तूप का नाही घातलं? तर सुरुवातीला थोडा वेळ असा बिना तुपाचा रवा भाजून घ्यायचा. जर तुम्ही सुरुवातीलाच रव्यामध्ये तूप घातलं तर रवा भाजायला खूप जड जातं आणि रवा चांगला भाजला जात नाही, त्यामुळे सुरुवातीला रवा असा बिना तुपाचा भाजून घ्यायचा, त्यामुळे रवा अगदी छान खमंग सगळीकडून व्यवस्थित भाजला जातो. आता हा रवा आपल्याला खूप जास्त लाल रंगावरती भाजून घ्यायचा नाहीये, फक्त त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. आणि रवा भाजताना गॅस अजिबात आपल्याला वाढवायचा नाहीये, मध्यम गॅसवरतीच रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि असा बिना तुपाचा रवा आपण भाजून घेत असतो आणि जेव्हा रवा भाजून होतो तेव्हा तो उलथाण्याला हलका लागायला लागतो आणि त्या स्टेजला आपण यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि या रव्याला सतत हलवत राहायचं, याला असंच सोडून द्यायचं नाही म्हणजे तो खाली करपणार नाही. आता हा रवा मला उलथाण्याला आता हलका लागू लागलेला आहे. आता यामध्ये मी तूप घालून घेते. तर मघाशी आपण मोजून घेतलेलं संपूर्ण तूप आत्ताच घालून घ्यायचं आहे. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि या रव्याला परत या तुपामध्ये 3 ते 4 मिनिट छान परतून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तूप घातल्यानंतर रवा थोडा हलवायला जड जातोय.
तर त्यासाठीच आपण रवा आधी कोरडा भाजून घेतला, त्यामुळे आता या रव्याला जास्त भाजायची गरज नाहीये. तर हे बघा, अजून एक 3 ते 4 मिनिट मी या रव्याला या तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या रव्याला मी खूप जास्त लाल रंगावरती भाजून घेतलेलं नाहीये, फक्त त्याचा कच्चेपणा घालवलाय. आणि हा संपूर्ण रवा भाजण्यासाठी मला साधारण 10 ते 12 मिनिट लागले. आता आपला हा रवा छान भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा रव्याला थोडंसं हलवत राहायचं, कारण कढई खूप गरम असते, त्यामुळे रवा खाली करपू शकतो. आता रवा गरम असतानाच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर मघाशी आपण मोजून घेतलेली संपूर्ण पिठी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याचसोबत वेलची पावडर देखील घालून घ्यायची आहे. तर अगदी पाव छोटा चमचा इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. तर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्याने त्याची चव अजून छान दुप्पट होऊन जाते. आता आपला गॅस बंदच आहे आणि आता या पिठी साखरेला या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पिठी साखरेमध्ये थोड्याफार ज्या काही गुठळ्या असतील त्या देखील मोडून घ्यायच्या. तर गरम गरम रव्यामध्येच पिठी साखर मिक्स केल्याने ती चांगली रव्यामध्ये मिक्स होते. तर हे बघा, या पिठी साखरेला या रव्यामध्ये मी आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याला साधारण 15 ते 20 मिनिट असंच ठेवायचं, म्हणजे साखर आणि रवा चांगले मुरले जातील. तर हे बघा, साधारण एक 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण एकदा चेक करूयात. आता या मिश्रणाला परत थोडंसं हलवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण मला थोडंसं कोरडं वाटतंय, पण तुम्ही याचे लाडू देखील वळून घेऊ शकता, पण ते थोडेसे वळताना जड जातात आणि हे असेच लाडू वळल्यानंतर ते खाताना थोडेसे करकरीत देखील लागतात. आता आपले लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूत तयार कसे होतील त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं हे लाडवाचं मिश्रण घालून घ्यायचं, खूप जास्त पण घालायचं नाही. आणि याला मिक्सरमधून अगदी 10 ते 12 सेकंद फिरवून घ्यायचं, खूप जास्त पण याला फिरवायचं नाही. तर हे बघा, या लाडवाच्या मिश्रणाला मी मिक्सरमधून आता फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे अगदी छान पेढ्यासारखं मौसूद असं झालेलं आहे. आणि आता याचे लाडू वळायला आपल्याला अगदी सहज येतील. आता हे मिक्सरमधून फिरवलेलं लाडवाचं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि हो, याला मिक्सरमधून फिरवून घेतल्याने लाडवाच्या चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही बरं का. आता याच पद्धतीने मी उरलेलं सगळं मिश्रण लाडवाचं थोडं थोडं करून मिक्सरमधून बारीक करून घेते. आणि हो, याला खूप जास्त फिरवायचं नाही, अगदी 10 ते 12 सेकंद मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझं हे संपूर्ण लाडवाचं मिश्रण मिक्सरमधून बारीक करून झालेलं आहे. आणि इथे बघा, लाडूवरती लावण्यासाठी इथे मी पिस्त्याचे काप असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक केलेलं हे लाडवाचं मिश्रण याला परत एकदा हाताने असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता याला आपण मिक्सरमधून फिरवून घेतल्याने यामधील तूप छान रिलीज झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा तूप घालण्याची गरज पडत नाही. आता हे लाडवाचं मिश्रण अजिबात कोरडं राहिलेलं नाहीये. आता याचे आपण लाडू वळून घेऊ. आणि लाडू वळत असताना अगदी हलक्या हाताने ते बांधायचे आणि तुम्हाला जसे लाडू आवडतात छोट्या मोठ्या आकाराचे त्या पद्धतीने तुम्ही लाडू हे बांधू शकता. आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज मला लाडू वळता येतोय, म्हणजे आपलं हे लाडवाचं मिश्रण अगदी perfect असं तयार झालंय.
आणि लाडू बांधून झाल्यानंतर त्याला असं हातावरती खेळवायचं, म्हणजे आपल्या हातातील उष्णतेमुळे त्यातील तूप रिलीज होतं आणि लाडूला छान चकाकी येते. आणि इथे बघा आपला सुंदर असा हा रव्याचा लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू बांधून घेते. आणि हे लाडू बांधायला अजिबात जड जात नाहीत, अगदी शेवटपर्यंत ते छान वळता येतात. तर इथे बघा माझा हा दुसरा लाडू देखील तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे लाडू बांधून घेते. आणि जर तुमचे लाडू मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर देखील वळता येत नसतील तर काय करायचं, म्हणजे काय होतं, रवा थोडासा कोरडा होतो आणि लाडू वळता येत नाहीत. तर त्यावेळी यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात घालायचं नाही. तर अगदी 2 ते 3 चमचे यामध्ये तूप घालायचं, याला परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. तुमचे लाडू अगदी सहज वळता येतील. आणि इकडे बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत माझे इथे सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत आणि काय सुरेख लाडू दिसत आहेत. आणि हे लाडू शेवटपर्यंत मला छान वळता आले, अजिबात मिश्रण कोरडं वगैरे झालं नाही. आणि कोणाला पटेल का की हे लाडू आपण बिना पाकाचे तयार केलेत, एवढे सुंदर दिसतायत. आता यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हा लाडू अगदी मऊसूत पेढ्यासारखा तयार झालाय, खाताना कुठेही अजिबात करकरीत लागत नाही. आणि इथे आपण जेवढं प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये साधारण 24 ते 25 लाडू आरामात तयार होतात आणि वजनी प्रमाणात हे लाडू बरोबर 1 किलो भरतात. तर इथे मी लाडू बनवताना ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर फॉलो करा, म्हणजे तुमचे लाडू देखील असेच तयार होतील. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.